आज आम्ही या प्रभाग क्रमांक 5 मध्ये जवळजवळ मी स्वतः 9 वर्ष झाले मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून काम करतो. आम्ही आजपर्यंत पक्षाचे विविध प्रत्येकाकडे जे प्रदेशवरून कार्यक्रम येईल किंवा आपल्या आमच्या स्थानिक आमदार विजयकुमार देशमुख मालका यांना जे आम्हाला कार्यक्रम देतील, आम्ही ते प्रत्येक कार्यक्रम आम्ही प्रभागाच्या वतीने राबवण्यात आलेले आहेत. आम्ही काम करत असताना आम्ही कुठेतरी आमची पण इच्छा आहे की बाबा आम्हालाही कुठेतरी संधी मिळावी येणाऱ्या काळामध्ये. आम्ही ह्या इच्छेने काम करतो आणि आम्ही एवढे जण आम्ही काम करत असताना काही आवश्यक नसताना पक्षांनी म्हणण्यापेक्षा आपले ह्या स्थानिक स्थानिक मतदारसंघामध्ये काही संबंध नसताना बाजूच्या मतदारसंघाने संघातील आमदारांनी ढवळाढवळ करून विनाकारण इथं वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी पण आम्ही अजून बी आमची पक्षावर व आमचे विजयकुमार देशमुख मालक यांच्यावर निष्ठा आहे. आम्ही त्यांनी जो सांगेल आम्ही त्या ह्याच्यावर आम्ही काम करणार. पण आम्हाला कसं आहे माहिती आहे का, आम्ही जेवढे जे 7-8 जण आम्ही काम करतोय, आम्हाला जो मालक जो पक्ष जो निर्णय देईल आम्हाला तो मान्य आहे. आम्ही हे असताना एवढे उमेदवार असताना आम्ही पक्षाचं चांगलं काम केलेलं असताना लोकसभा राहू द्या, विधानसभा राहू द्या, प्रत्येक निवडणुकीत आम्ही चांगलं काम केलेलं असताना काय आवश्यक नसताना पक्षाने यांना प्रवेश दिलेला आहे. आम्ही परवा दिवशी आम्ही गेलतो शहराध्यक्ष म्हणते माझ्याकडनं झालेलं नाही, मग प्रदेशवरनं झालेलं आहे. म्हणजे असं एकमेकावर टोलाटोलीचे कामं चाललेलं आहे. आणि सगळे आता आम्ही बघतो हे सगळे बाकीचे गुंड प्रवृत्तीचे वगैरे असे लोक आहेत. लोकात वातावरण भयभीत वातावरण व्हायला लागलं इथं, नागरिक घाबरायला लागलेत. मतदान कसं करायचं आता हे आम्ही त्यांच्या विरोध आम्ही लढून आतापर्यंत एवढं लीड घेतलं, ते त्यांना कसं मतदान करायचं अशी अशी चर्चा एकंदर ह्या मतदारसंघात चालली आहे. तरी पण पक्षाने याचा विचार करावा व संबंधित जो स्वयंसेवक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा जो कार्यकर्ता आहे त्याच्यावर जो अमानुष हल्ला झाला, अमानुष मारहाण झाली त्याची कारण तो मरण यातनेतनं बाहेर आलेला आहे. त्याला आमच्या सर्व कार्यकर्त्याच्या वतीने इच्छा आहे, भाजप शहराध्यक्ष राहू द्या किंवा पालकमंत्री राहू द्या, येऊन त्याला थोडं धीर देणं गरजेचं आहे सध्याला. कारण आम्ही जातो वारंवार, काली गेलतो, तो घाबरलेला अवस्थेत आहे, त्याला इथं राहायचं का नाही असं मानसिक स्थितीत आहे. पालकमंत्री येणं गरजेचं आहे, पालकमंत्र्यांनी येऊन त्याला धीर देणं गरजेचं आहे, तरच पुढचं व्यवस्थित राहील. ठीक आहे, शेवटीला आम्हाला जो पक्ष जो आदेश दिला आम्ही त्या पक्षाचा आदेश पालन करणार आणि त्या हिशोबाने आम्ही काम करणार.
गेल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये प्रधाने आमच्या पॅनलमध्ये भाजपच्या, मग पराभव आमचा भारतीय जनता पार्टीचा पॅनलचा पराभव झाला. आम्ही जे लोकांनी मतदान केलंय तो आम्ही स्वीकारला. हार जीत होत असते, पण त्यांच्या समर्थकांनी येऊन बाळ्या गावामध्ये तुफान दगडफेक केली. एवढंच काय, आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांचे व्याही केगावचे नागनाथ पाटील यांच्या घरात सुद्धा दगडफेक केलेली आहे. त्यामुळं संपूर्ण बाळेगाव हा भाग आहे, कष्ट करून खाणारा इथं वर्ग आहे, सगळं भयभीत झालाय आणि परत ह्याच लोकांना पळू दिल्यामुळे आणखी मतदार सुद्धा घाबरले, जनता घाबरली. आमच्या मागे जे कार्यकर्ते काम करतात ते सुद्धा आमच्या मागे यायला धपकालेत. अशी एकंदर परिस्थिती या प्रभागाची झालेली आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.